झाली गेल्या चार पाच दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रार देत होत्या त्या अनुषंगाने आदरणीय एस पी साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं तर एस पी साहेबांनी पहिले तीन दिवस धुळे शहरातील असे जेवढेही बे कायदेशीर कॅफे असतील अशा लॉजेस असतील त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली सर्वात सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली तुम्ही सर्व ठिकाणी सोबत दख... आहात अक्षरशः पांडम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सर्व गोष्टी सापडल्या एक चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोकं करतात अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी एस पी साहेबांना विनंती करतो आहे आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल त्यांनाही आज जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते है का कुठं जाते आपला मुलगा काय करतो यांच्याकडे लक्ष घालावं हो यांचे मोबाईल चेक करावे विनंती करते